नमस्कार भाऊ.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 11 मधून या ठिकाणी युगंधरा अभिषेक शिंदे या तुमच्या आघाडीचे उमेदवार आहेत. आता आपण म्हणताना आघाडीच्या म्हणतो, पण अपक्ष उमेदवार आहेत, हे कसं काय आणि त्यांनाच का तुम्ही उमेदवारी दिली?
11 नंबर हा वार्ड SC महिलेसाठी आरक्षित झालेला आहे आणि SC महिला येण्यासाठी ह्या जागेवर आपण बराच प्रयत्न करत होतो. आमचे सुधीर भाऊ, त्यांची मिसेस आहे SC वार्डात उभी आहे आणि कांता चिपळूणकरची सून आमच्या पक्षाकडं तिकीट मागितलं होतं. प्राधान्याने पहिला आम्ही तिचा विचार केला होता सुनेचा, कारण घराघरात भांडण नको ह्या विचारानं मी होतो. भाईंशी माझी चर्चा झाली होती आणि ज्यावेळी माणिक शिंदे तिचे मिस्टर हे युगंधरा घेऊन बाहेर आले आणि तिच्यामधला कॉन्फिडन्स, तिच्यामधलं स्वतःमधला आत्मविश्वास आणि तिचं MA B.Ed शिक्षण, म्हणजे कांताची सून आमच्या खूप परिपक्व होती, मला सुद्धा ती लायक वाटली होती, पण ती स्थानिक असल्यामुळे तिच्याविषयी आम्ही प्राधान्य दिलं. आणि एक शिक्षिका जर स्वतःहून समाजकारणातून राजकारणात यायला बघते, कारण राजकारण म्हणजे तरी पहिला समाजकारणाचा पाया भक्कम लागतो. तिच्या कदाचित माहेरी समाजकारणाचा वसा असेल, परंतु यामध्ये तिला विचारले मी काही प्रश्न, नक्की राहणार का, का मागं जाणार, सगळं विचारून ज्यावेळी आपल्या, कारण राजकारणात ते आपले विचार लागतं, नाहीतर काही ना काही तो वेळ उलटं होऊ शकतो. पण ज्यावेळी मला जाणवलं की ही मुलगी नक्की राहू शकते, तिच्यामध्ये काहीतरी आहे आणि बोलताना कुठेही ती धडपडली नव्हती, बोलताना कुठेही शिक्षिका असल्यामुळे बोलताना अशी कुठेही चाचरली नव्हती, तर बोलताना तिच्यातला आत्मविश्वास आणि तिला काही मी शहरातले प्रश्न विचारले, तो तिच्यातला कॉन्फिडन्स बोलला. भाईंना आम्ही सांगितलं की भाई युगंधरला आपण तिकीट द्या. मोठा प्रश्न होता कांता शेठचा, पण कांता शेठनी खरोखर मन मोठं दाखवलं. त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांची चर्चा केल्यानंतर त्यांनी आपण मनात मोठ्या, म्हणजे मला सांगायला खरोखर वाईट वाटलं की त्यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा सुद्धा दिला कांता शेठनी आणि तो राजीनामा देऊन त्यांच्या सुनेचा त्यांनी मोठ्या मनाने अर्ज मागितला. आम्ही त्यांचे प्रथम जाहीर मी आभार मानतो आणि त्यामुळे हिचा मार्ग सुलभ झाला. आता निशाणी अपक्ष, तर आता नवीन नवीन नियम येतात, ज्यांना पहिला आपण AB form दिला असतो तो AB form जर कॅन्सल झाला तर पुढचा AB form ज्याला दिला असतो तर त्या पहिल्या AB फॉर्मवर पुढच्या उमेदवाराचं नाव लिहिलं असतं. ते न लिहिल्यामुळं युगंधराला 26 तारखेला पुस्तक निशाणी मिळाली, कारण तिचं क्षेत्रच शिक्षण असल्यामुळं पुस्तक निशाणी तिने आवडीने घेतली. आणि मला खात्री आहे, विश्वास आहे की MA B.Ed झालेली मुलगी 100% शहरामध्ये एक नवीन विकास करून दाखवेल आणि 24 नगरसेवक असले तरी आपला एक वेगळा ठसा या आपल्या भागातच ती उमटून दाखवेल. आणि भास्कर शेठ रमेशराव कदमांनी हे ज्यांनी शहराचं नेतृत्व केलं आहे तो शहर पुन्हा एकदा सुस्थितीत आणण्यासाठी त्यामध्ये तिचा सिंहाचा वाटा असेल अशी मला खात्री आहे.
मॅडम, मी तुमच्याकडे येतो, तुम्ही या प्रभागामध्ये उभे आहात, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. मी 11 प्रभाग क्रमांक 11 मधून मी उमेदवार पदाची निवडणूक लढवत आहे. माझं नाव युगंधरा अभिषेक शिंदे. मी स्वतः शिक्षिका आहे. गेली 7 वर्ष मी सुरेश दामोदर गद्रे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षिका म्हणून मी काम करत आहे आणि मला समाजकारणाची आवड आहे, त्यामुळे मी हे क्षेत्र निवडलेलं आहे.
आणि माझा हा उद्देश आहे की मी SC महिलांमधून मी उभी आहे. यामध्ये मी SC महिलांचं म्हणजे SC महिलांचं जे काही असेल, म्हणजे त्यांना ज्या काही सुविधा येतात, शासनाकडून ज्या काही योजना येतात, त्याच्यासाठी मी काम करेन.
मॅडम, तुम्ही प्रभागात फिरत असताना किंवा या प्रभागात तुम्ही राहताय, या प्रभागातल्या समस्या कोणकोणत्या आहेत, काय तुम्हाला जाणवतंय?
जेव्हा मी प्रभागात फिरत असताना ह्या समस्या लक्षात आल्या की माझ्या प्रथमतः महिलांसाठी ह्या प्रभागामध्ये स्वच्छता शौचालय नाही आणि गटारे आहेत, गटारांना व्यवस्थित बांधकाम केलेलं नाही आहे, अशाच ओपन गटारी आहेत, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही आहे, कचरा इकडे तिकडे पडलेला असतो. अशा अनेक समस्या, म्हणजे रस्त्यावरून जात असताना की स्ट्रीट लाईट आहेत, स्ट्रीट लाईट व्यवस्थित नसतात, वायर लोंबकळत असतात, अशा अनेक समस्या बघायला. आणि महिलांसाठी मेन म्हणजे आम्ही फिरत असताना अशा समस्या महिलांनी आमच्यासमोर मांडल्या की ह्या रूटवरती बसेस किंवा रिक्षा आहेत, त्या रिक्षांना मीटर बसवणे, याही समस्या आमच्यासमोर आल्या. बाजारपेठेतील सोनापूर भागातील जी संरक्षक भिंत आहे तिथे दरवर्षी पुराचा फटका बसतो, त्यामुळे ती भिंत बांधण्याची गरज आहे.
मॅडम, तुम्ही नगरसेविका म्हणून निवडून गेलात तर या प्रभागामध्ये कोणत्या समस्या प्रकर्षाने सोडवाल?
कांगणेवाडीची जी भिंत आहे त्याचं काम मी प्रथमतः करेन. त्याच्यानंतर महिलांसाठी ज्या काही म्हणजे सुविधा येतात प्रशासनाकडून, प्रांत ऑफिस, तहसीलदार किंवा नगरपालिकेतून ज्या काही सुविधा येतात त्या मी प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन आणि त्यासाठी जी काही कागदपत्रे लागतील त्याची मी पूर्तता स्वतः करून देईन. आणि आता समाजात अत्याचाराचे पण प्रमाण बऱ्याच प्रमाणात वाढलेलं आहे. म्हणजे चिपळूण शहरात तसं नाही आहे, पण इतर शहराचं लक्षात घेता सगळीकडे ते प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यासाठी मी ज्या महिला हे काम करतात त्या सर्व महिलांना एकत्र करून त्यांच्यासाठी मी काम करेन. आणि शहरामध्ये CCTV, ह्या प्रभागामध्ये CCTV लावण्याचा मी प्रयत्न करेन. आणि मटन मार्केट, मच्छी मार्केट हा जो एरिया आहे त्या एरियामध्ये त्यांना व्यवस्थित बांधकाम करून ते एकत्रित करण्याचा प्रयत्न मी करेन.
भाऊ, तुम्ही आज या प्रभागामधून युगंधरा शिंदे यांना उमेदवारी दिले, त्या त्यांच्या जे त्यांची माहिती आहे, त्यांचा अभ्यास आहे, त्याद्वारे त्या प्रचार करतातच आहेत, पण त्यांच्या विजयासाठी तुम्ही पक्ष म्हणून तुम्ही काय प्रयत्न करताय?
पहिला मी खुलासा करतो की उमेदवारी पक्षाने दिलेली आहे. पक्षाकडे त्यांचा अर्ज आला होता आणि त्यावरून पक्षाची बैठक बसली. आमची कोर कमिटी आहे 11 जणांची, ती आम्ही 11 जण बसलो आणि 11 जणांना मी एकमताने निर्णय घेतला, कारण स्वतः भाई उमेदवार असल्यामुळे ते पार्लमेंटरी बोर्डात नाही आहे. त्यामुळे मी, सतीश आप्पा असतील, सुचान असतील, असे आम्ही एकत्र बसलो 11 जण आणि त्यांनी आम्ही एकमताने निर्णय घेतला की हिच्यामध्ये काहीतरी मला शार्प एक स्मार्टनेस मला दिसला की ही युगंधरा उद्या निवडून आली तर शहरामध्ये नक्कीच काहीतरी वेगळं करेल. आणि मला असं वाटतं की मी स्वतः 10 वर्ष नगरसेवक होतो, मी 30 वर्ष राजकारणात आहे, तर त्याचा अनुभव बघता अशासारखी जर तरुण एखादी शिक्षण क्षेत्रातली आमच्या क्षेत्रात येत असेल, राजकारण क्षेत्रात येत असेल आणि चिपळूण शहरासाठी तिच्याकडे काही विजन असेल, 100% मी तिला सहकार्य करणारच आहे. कुठं चुकली, कुठं अडली तर भाई आहेत, मी आहे आणि ती विचारेल. तिच्यात जो विनम्रपणा मला दिसला, जाणवला आणि तिच्या बोलण्यातून मला जो एक कॉन्फिडन्सपणा दिसला की अशीसारखी तरुणी जर शहरामध्ये आली तर शहरातलं वातावरण जे गढूळ असतं कधी कधी ते दूर होईल आणि महिलांसाठी ती नक्की 100% काम करेल असा मला एक विषय जाणवला. आणि म्हणून आग्रहाने पहिल्या वेळी मी उल्लेख केला की कांता शेठला आम्हाला हे करायला लागलं, परंतु कांता शेठनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि कांता शेठनी मोठेपणा दाखवल्यामुळे ही उमेदवार आमची पुढे आली. नाहीतर कांता शेठनी जर दाखवला नसता ती कधी उमेदवार झाली नसती. तिची निशाणी पुस्तक आहे, शिक्षण बघा तिची किती म्हणजे दूरदृष्टी किती आहे बघा त्या मुलगीची, की आपण शिक्षण क्षेत्रात आहोत आणि आपलं पुस्तक हे खूप महत्त्वाचं असतं. आयुष्यात आपण सगळे पुस्तक वाचतो, आयुष्यभर आपण वाचत राहिलं पाहिजे तर घडू शकतो. त्यांनी दूरदृष्टी ठेवून ती निशाणी पहिली मागितली. ती जर उद्या निवडून आली तर शहरामध्ये एक चांगली गृहिणी आम्ही निवडून दिली, एक चांगली विद्वान अशी मुलगी निवडून दिली आणि जिला वारसा आहे तुला सासऱ्यांचा ती अशी निवडून दिली. आणि म्हणून मी चिपळूणच्या 11 नंबरच्या प्रभागातला आवर्जून विनंती करतो, आवाहन करतो की युगंधरासारखी एक तुमच्या घरातली तुमच्या जाणून घेणारी, कारण महत्त्वाचं कसं असतं, मी युगंधरा सांगेन की नगरसेवक झालो म्हणजे एकट्याला सगळं कळतं असं कधीच मला समजू नये. तर आपल्या प्रभागामध्ये आपल्यापेक्षा अनेक विद्वान असतात ज्यांना निवडणूक लढवता येत नाही, पण त्यांच्याकडे काही विजन असतं, त्यांना युगंधरा जाऊन भेटेल, त्यांच्या डोक्यात काय कल्पना आहे या विकासासाठी, त्यांच्या डोक्यात काय कल्पना आहे या वार्डासाठी, ती समजून घेईल आणि त्यातून तो मार्ग काढून समन्वयाने साधून त्यांची मिटिंग घेईल ती की अशी शहरामध्ये वार्डामध्ये कोण कोण लोक आहेत की ज्यांच्याकडे काही विजन आहे, त्यांना मी युगंधरा सांगेन जाऊन भेट आणि युगंधर त्यांची चर्चा करून शहरामध्ये एक नवीन दृष्टी, शहराला एका वेगळ्या वाटेवर नेण्याचा प्रयत्न करेल असा मला ठाम विश्वास आहे. म्हणून 11 नंबरच्या सर्व नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे की अनेक उमेदवार असतील, नातेवाईक असतील, नातं आपलं असेल, मित्रत्व असेल, ते जरा बाजूला करून एका चांगल्या तरुणीला आपण संधी देऊया आणि जी शिक्षण क्षेत्रामध्ये प्रभावी काम करते, जी पश्चिम महाराष्ट्रात आपल्या कोकणात आली, ती तरुणी आपल्या वार्डात बरोबर शहरामध्ये काहीतरी प्रभावी काम करून दाखवेल असा मला ठाम विश्वास आहे. म्हणून 2 तारखेला सगळी कामं बाजूला ठेवून सकाळी 7:30ला जाऊन युगंधराच्या पुस्तकाच्या निशाणी पुढे तो बटन दाबून तिला संपूर्णपणे विजयी करण्याचे श्रेय तुम्ही घ्यावं आणि 3 तारखेची विजय मिरवणूक तुम्ही काढावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
धन्यवाद.